प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, माझ्याकडे जो पैसा येतो तो घरात टिकावा, माझ्या घरातली जी लक्ष्मी प्राप्ती आहे किंवा जास्तीत जास्त मला लक्ष्मी प्राप्ती व्हावी, यासोबत जो अनावश्यक खर्च आहे तो कमी व्हावा आणि माझ्याकडे खूप पैसा यावा, घरामध्ये सुख शांती समृद्धी यावी, यासाठी अनेक जण काही ना काही उपाय करत असतात. अहो मंडळी, येत्या शेवटच्या श्रावणी गुरुवारी आला आहे गुरुपुष्य अमृत योग. या गुरुपुष्य अमृत योगाला विशेष महत्त्व आहे, कारण गुरुपुष्य अमृत हा जो नक्षत्र आहे त्या नक्षत्रातला राजा आहे. मग या गुरुपुष्य अमृत योगाला तुम्ही काहीही सेवा करा, या सेवेचं फळ तुम्हाला 1% नाही तर 1000% भेटत असतं. अगदी कोणतीही सेवा करा, कारण गुरुपुष्य अमृत योगाला केलेली सेवा जी आहे ती अक्षय राहते. त्या सेवेचा तुम्हाला 1 पटीने नाही तर 100 पटीने फरक पडत असतो. मग असंच आपल्याकडं अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण जर गुरुपुष्य अमृत योगाला अगदी साधी आणि सोपी सेवा केली त्याचं निश्चित फळ आपल्याला मिळत असतं. मग सेवा कशी करायची आपण ते बघू. आपल्या घरात पैसा राहतच नाही, पैसा टिकतच नाही, घरात काहीच नाही, अगदी माझ्याकडं थोडं सोनं काय पैसे सुद्धा नाही, अशी अनेकांची समस्या असतात. घरात पैसा टिकतच नाही किंवा जी लक्ष्मी आहे ती घरात येते आणि तशीच निघून जाते. जो पगार आहे तो तसाच होतो आणि होता होता अगदी घरात शेवटी शेवटी इकडून तिकडून पैसे घेण्याची किंवा व्याज कर्ज घेण्याचा सुद्धा प्रकार आमच्यासोबत घडत असतो. अहो मंडळी, मग अतिशय साधा आणि ती अतिशय सोपा तुम्ही जर गुरुपुष्य अमृत योगाला ही सेवा केली तर निश्चित तुम्हाला याचा फरक पडणार आहे. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती. बघा मंडळी, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही जर येत्या शेवटच्या श्रावणी गुरुवारी जर ही अतिशय साधी आणि अतिशय प्रभावी सेवा केली तर निश्चित तुमच्या जीवनात सोनं सोनं होणार आहे. तुमच्या घरामध्ये जी अखंड लक्ष्मी प्राप्ती होतच नाही ती सुद्धा तुमच्या घरात अखंड लक्ष्मी राहणार आहे. अतिशय साधी पण अगदी हात जोडून सांगते, 100% तुमच्याकडे लक्ष्मी राहणार आहे. पण तुम्हाला ही जी सेवा आहे ती करावीच लागणार आहे. मग सेवा कशी करायची ते जाणून घेऊ. बघा मंडळी, गुरुपुष्य अमृत योगाला विशेष महत्त्व आहे. या गुरुपुष्य अमृत योगाला तुम्ही अगदी काहीही खरेदी करा. अगदी अनेक जण गुंजभर जे सोनं आहे, अगदी चिमूटभर किंवा जे मिली सोनं आहे ते खरेदी करत असतात, कारण अशी मान्यता आहे या दिवशी जर आपण सोनं जे आहे ते खरेदी केलं तर आपल्याकडं अगदी जे सोनं आहे ते हळूहळू येत असतं आणि जे सोनं आपण गुरुपुष्य अमृत योगाला घेतलं ते सोनं मोडण्याची वेळ आपल्याला कधीही येत नाही. अगदी आणखीन आपल्याकडे जे सोनं आहे ते वाढत जातं, पण जे सोनं आहे ते कधीही विकण्याची वेळ येत नाही. या दिवशी अनेक जण या दिवशी प्लॉट घेतात, घर घेतात, यासोबत अनेक जण जमिनी घेतात किंवा शक्य नाहीच झालं सोनं घेणं किंवा चांदी घेणं तर या दिवशी तांब्याची, पितळाची, पंचधातूची जी भांडी आहे ते घेतली जातात. कारण अशी मान्यता आहे की या योगावर आपण जर काही खरेदी केलं तर त्याचा अक्षय जे खरेदी आपण केली आहे ती वस्तू आपल्या घरामध्ये अखंड राहत असते आणि त्या वस्तूने आपल्या घरामध्ये भरभराट येत असते. असंच या दिवशी अनेक जण काही ना काही खरेदी करत असतात. मग जो मी उपाय सांगितला तो कोणता करायचा, तर अगदी खात्रीने आणि 100% सांगते, तुम्ही जर हा उपाय केला तर नक्की तुमच्या जीवनात जो पैसा आहे किंवा जे सोनं आहे की किंवा तुमच्या घरात लक्ष्मी राहत नाही, अगदी 100% सुटका होणार आहे. मग उपाय कसा करायचा तर बघा, आपल्याला येत्या श्रावणी गुरुवारी गुरुपुष्य अमृत योग आला आहे. मग या गुरुपुष्य अमृत योगाला आपल्याला न चुकता या दिवशी 24 फुलवातीची सेवा करायची आहे. 24 फुलवातीची सेवा अगदी साधी आणि सोपी आहे. तुमच्याकडे फुलवाती नसतील तर आजूबाजूला जिथेही देवाचं सामान आहे किंवा पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला वाती मिळून जाणार आहेत. मग तुम्हाला त्या वाती घरी आणायच्या आहे. तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही अगदी जे वनस्पती घी आहे त्यात त्या ज्या फुलवाती आहे त्या आदल्या दिवशी भिजवून ठेवायच्या आहे आणि अगदी थोडंसं अगदी 1 चमचा जे शुद्ध गाईचं तूप आहे ते टाकायचं आहे आणि त्यानंतर ज्या वाती आहेत त्या भिजवून घ्यायच्या आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याकडं या सेवेला चांदीची निरांजनी लागणार आहे. मग चांदीची निरांजनी घेताना अगदी छोटी घ्या, असं नाही की मी म्हणते मोठी घ्या, अगदी छोटी तुमच्या अशी तुम्हाला चांदीची निरांजनी खरेदी करायची आहे. आणि चांदीची निरांजनी खरेदी करताना जे शुभ मुहूर्त आहे त्या शुभ मुहूर्तालाच ती चांदीची निरांजनी खरेदी करायची आहे आणि घरी आणायची आहे. त्यानंतर आता ही जी सेवा आहे ही केव्हा करायची, तर ही सेवा तुम्हाला न चुकता संध्याकाळी जेव्हा आपण दिव्याला लागण्याची वेळ आहे त्यावेळेला आपल्याला ही सेवा करायची आहे. मग संध्याकाळी आपल्याला आपण जर कामानिमित्त घराच्या बाहेर असाल, नोकरीला असाल तर घरी आल्यावर अगदी तुम्ही 6, 6:30 नंतर केव्हाही करू शकतात. अगदी रात्री 12पर्यंत ही सेवा करू शकतात. सकाळी ही सेवा करायची नाही. मग आपल्याला काय करायचं तर चांदीची निरांजनी याला घेणं गरजेचं आहे का, तर हो. अगदी महिलांना आपण जी साडी घेतो 800-900 रुपयाची, त्या साडीच्या पैशामध्ये किंवा काही ऑनलाईन शॉपिंग करण्याच्या मध्ये आपण जर अगदी ही छोटी मोठी तुम्हाला जशी शक्य असेल तशी तुम्हाला जी निरांजन आहे ती खरेदी करायचं आहे. ती निरांजन घरी आणायचं आहे, आणल्यानंतर देवाच्या समोर ठेवायची आहे. पण असंच तुमच्याकडे जर जुनी निरांजन असेल चांदीची तरीही चालेल, तुम्हाला नवीन निरांजन खरेदी करण्याची गरज नाही. तुमच्याकडे जुनी असेल तुम्ही जुनी जी आहे ती अगदी स्वच्छ धुवून घ्या आणि ती तुम्हाला पूजेमध्ये वापरायची आहे. मग काय करायचं तर आपल्याला 24 फुलवातीची सेवा करायची आहे. मग 24 फुलवाती घ्यायच्या आणि एका दिवशी लावून द्यायचं झालं का, नाही, असं नाही. पहिल्या दिवशी म्हणजे गुरुवारी एक वात लावायची आहे, दुसऱ्या दिवशी शुक्रवारी 2 वाती लावायची आहे, शनिवारी 3 वाती लावायची आहे, रविवारी 4 वाती लावायची आहे. असं करता करता आपल्याला 12 दिवस 12 वाती लावायची आहे. त्यानंतर जो 12व्या दिवसाच्या नंतर जो दिवस येणार आहे 13वा, त्या दिवशी परत आपल्याला 12 लावायचे आहे. 14व्या दिवशी आपल्याला 11 लावायचे आहे, 10व्या दिवशी आपल्याला 10 वाती लावायची आहे. असं लावत आपल्याला चढता क्रम आणि उतरत्या क्रमाने ह्या वाती लावायच्या आहे. मग आता आपली जी निरांजन आहे जुनी असेल किंवा नवी असेल, नवी आणली असेल तर देवासमोर ठेवा, हळदी कुंकू लावा, अक्षदा फुल अर्पण करा आणि नमस्कार करा. आणि त्यानंतर संध्याकाळी गुरुवारी आपल्याला देवाजवळ बसायचं आहे, आपला तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर देवाजवळ बसल्यानंतर जी आपल्याकडे चांदीची निरंजनी आहे त्यामध्ये एक फुलवात टाकायची आहे. शुद्ध गाईचं तूप असेल अवश्य टाका, नसेल जेही तूप असेल ते चालणार आहे. तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्या देवघरामध्ये किंवा तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल काही हरकत नाही. आपल्याला ते जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्हाला देवीचा जोही मंत्र येतो, या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तुम्हाला देवीचा जोही मंत्र येतो तो मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र म्हणताना आपल्याला तो दिवा देवाला, आपले जे देवघर आहे त्या देवांना ओवाळायचा आहे आणि त्यानंतर दिवा खाली ठेवून द्यायचा आहे. आता यूट्यूबला अनेकांनी सांगितलं हा मंत्र म्हणा तो मंत्र म्हणा, पण मी आधीच सांगते कोणताही मंत्र म्हणण्याची गरज नाही. फक्त आपल्याला देवीचा मंत्र म्हणायचा आहे. कारण या लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ही सेवा करत आहोत, तर आपल्याला फक्त या दिवशी जी लक्ष्मी माता आहे तिची सेवा करायची आहे, मग बाकी कोणतीही सेवा करण्याची गरज नाही. मी अगदी तुम्हाला लिहून देते की 100% तुम्ही अगदी भक्तिभावाने हा उपाय करा. जीवनामध्ये लक्ष्मी प्राप्तीची कधीही कमतरता तुम्हाला राहणार नाही. तुमच्या घरात पैसा तर पैसा राहणारच आहे. अगदी गडगंज तुम्ही श्रीमंत होणार आहात का नाही, पण काही कारणास्तव तुमच्या घरातून जो पैसा बाहेर जात आहे, तुमच्या घरात पैसा टिकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, जर आपल्या घरात लक्ष्मी आली तर आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदते. पण आपल्या घरात लक्ष्मी यावी, लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठीच आपण हा उपाय करत आहोत. मग हा उपाय अगदी श्रद्धेने मनोभावे करा, निश्चित तुम्हाला याचा फरक पडेल. यासोबत आता जी वाती सांगितल्या, आता मासिक धर्म आला, सुतक आलं, आम्ही गुरुवारी ही सेवा सुरू केली, आम्हाला शनिवारी किंवा रविवारी सुतक पडलं तर मग काय करायचं? तर तुम्ही ही जी सुतक आलं असेल तर तुम्ही ही सेवा तितक्या दिवस स्किप करू शकतात. सुतक फिटल्यानंतर तुमच्या परत जे 4 वाती झाल्या असेल, 5 वाती झाल्या असेल तेव्हापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. मासिक धर्म आला असेल तर ही सेवा स्किप करा. लक्षात राहणार नसेल तर कॅलेंडर अगदी आजच्या तारखेला ज्या तुम्ही 2 वाती लावल्या, 1 वाती लावल्या त्या लिहून ठेवायच्या आणि मासिक धर्म संपल्यानंतर तुम्हाला ज्या वाती आहेत त्या परत लावायच्या. काही कामानिमित्त आम्ही जर गावी गेलो तर तुम्ही गावी गेला असाल तर तिथून आल्यानंतर तुमची जी राहिलेली सेवा आहे किंवा ज्या वाती आहेत त्या तुम्ही पूर्ण करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाती पूर्ण झाल्यानंतर ज्या वाती जळलेल्या असतात त्याचं काय करायचं, तर अगदी त्या वाती सगळ्या जपून ठेवायच्या आणि त्यानंतर आपल्या एक मातीचं भांडं घ्यायचं, त्या मातीच्या भांड्यामध्ये 2 लवंगा, थोडा भीमसेनी कापूर टाकायच्या आणि त्या सर्व वाती एक दिवस जळून टाकायच्या. अगदी गुरुवारी सुद्धा केल्या तरी चालेल, पण वाती पायंदळी जाणार नाही, कारण तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा करत असाल. अगदी त्या वाती घ्यायच्या आणि फेकून द्यायच्या, त्याच्यावर कोणीतरी पाय द्यायचा किंवा झाडून लोटायच्या, ही चूक करू नका. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण सेवा करणार आहोत. आपण लक्ष्मी मातेला आपल्या घरात अखंड वास करावा यासाठी आपण त्याच्यासाठी प्रार्थना करत आहोत आणि 24 फुलवातीची सेवेने अनेकांना फरक पडला आहे, तुम्हाला सुद्धा पडणार आहे. पण सेवा करताना श्रद्धेने करा, मनोभावे करा, याचा निश्चित फरक तुम्हाला भेटत असतो. कारण गुरुपुष्यामृत योगाला कोणतीही सेवा केली तर त्या सेवेचं फळ आपल्याला, मी आधीच सांगितलं, 1% नाही तर 1000% मिळत असतं. मग अतिशय प्रभावीशाली, अगदी अतिशय प्रभावीशाली ही सेवा आहे. ही सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. महिलांनो बघा, तुम्हाला याचा 1% नाही तर 100% फरक पडणार आहे. अगदी हात जोडून सांगते, तुमच्या घरात जर लक्ष्मी प्राप्तीचे काही समस्या असतील, घरात सुख शांती समृद्धी राहत नसेल, त्यासोबत माता लक्ष्मी तुमच्या घरावर अखंड वरद हस्त नसेल किंवा जो पैसा येतो तो पैसा तसाच पाण्यासारखा निघून जातो, अगदी महिन्याच्या शेवटी शेवटी सुद्धा आमच्याकडे पैसे राहत नाही, आमची कर्ज घेण्याची वेळ येते, तर या महिलांनी हा जो उपाय आहे तो अवश्य करावा. पण ज्यांच्याकडे पैसा आहे आणि त्यांच्याकडे सुख शांती समृद्धी नाही, त्या व्यक्तीने जरी हा उपाय केला तर त्यांच्या घरात सुद्धा सुख शांती समृद्धी नांदणार आहे. अनेकांना या सेवेचा फरक पडला आहे, मला सुद्धा पडला आहे, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी प्रभावी, अगदी प्रभावीशाली हा उपाय आहे. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणतीही सेवा करा, याचं फळ भोलेनाथ 100% देत असतो. मग या श्रावण महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी तुम्हाला अतिशय साधी पण अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. मग आता काही नियम आहेत का? तर यासाठी काहीही नियम नाही, फक्त मासिक धर्म, सूतक आणि काही बाहेर घराच्या बाहेर जायचं असेल तर तेव्हा ते दिवस तुम्ही स्किप करू शकता. न चुकता ही 24 दिवसाची प्रभावी सेवा तुम्हाला करायची आहे. अतिशय साधी, अतिशय प्रभावी रिझल्ट देणारी ही सेवा आहे. सर्व महिलांनी ही सेवा पुरुष, महिला, मुलगा, मुलगी कोणीही करू शकतं, याला बंधन नाही. आपल्या घरात लक्ष्मी प्राप्ती व्हावी, आपल्या घरात सुख शांती समृद्धी यावी, यासाठी सर्वांनी ही सेवा करावी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.